नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सगळ्या बायकांना विचारून घरी आलेली असते. त्याच वेळेस आजी तिला विचारू लागतात, अगं मीरा काय झालं, आल्या का बायका, काय म्हणाल्या? तेव्हा आता मीरा नाराज होऊन आजींना म्हणू लागते, नाही आजी, कुठल्याही बायका येणार नाही, प्रत्येकाला काही ना काही कारण सांगून घरीच थांबायचे, कुणालाही मंगळागौर खेळण्यासाठी यायचंच नाही. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, मीरा तू काळजी करू नको, अगं इथल्या बायका जरी नसेल यायच्या तर बाकीच्या येतील ना आजूबाजूच्या लांबच्या. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बाहेरनं घरात येतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे, मला वाटलं होतं तुमचे तर अर्धे खेळ सुरू झाले असतील, इथे तर काहीच नाही, कुठे बायका? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सुधाकर बघ ना, अजून कोणीच कसं आलं नाही रे, तेच कळत नाही. त्याच वेळेस आजी आता निरूपाला म्हणू लागते, अगं ए निरूपा, तू सोसायटीतील सगळ्या बायकांना सांगितलं होतं ना मंगळागौरच्या कार्यक्रमाला यायचं? तेव्हा आता निरूपा लगेच म्हणू लागते, हो आजी, आता तुम्ही सांगितलं होतं ना आमंत्रण द्यायचं, मग मी प्रत्येक घरी जाऊन दिली आमंत्रण आणि सगळी सोसायटीला मस्त वजू वजू सांगितलंय आमच्या सुनेच्या कार्यक्रमाला यायचं म्हणून, पण आता त्यांना काय यायचं नाही त्याला मला काय माहिती आता. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, आजी जर बायका आल्याच नाही तर खेळ होणारच नाही का? तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा तू काळजी करू नको, तुझी मंगळागौर दणक्यात साजरी होणार म्हणजे होणार. आता मात्र निरूपा हसू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, कशी होणार आहे मंगळागौर, मी पण बघते. त्याच वेळेस आता लगेच आजी सत्याला फोन लावते. तर इकडे सत्या बाहेर असतो, आपली गाडी पुसत असतो. तेव्हा सत्या आजीला म्हणू लागतो, अगं आजी कुठपर्यंत आले तुमचे खेळ, मस्त रंगले असतील ना, तुला काही प्रॉब्लेम आला तर मला फोन कर. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो खूप मोठा प्रॉब्लेम आला आहे. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, काय प्रॉब्लेम आहे, काय कमी पडलं आहे आता, सगळं तर झालं होतं ना. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे बाबा बायका कमी पडल्यात. तेव्हा सत्या म्हणतो, काय बायका कमी पडल्या, पण मी कुठनं आणू बायका, आणि त्या काय अशा रस्त्यावरती मिळतात का? तेव्हा आता आजी म्हणू लागते, हे बघ सत्या, मी इकडं एवढ्या लांबनं माझ्या नातसुनेची मंगळागौर दणक्यात साजरी करण्यासाठी आली होती, पण इथल्या सोसायटीतली बायका त्या म्हणतात आम्हाला मंगळागौर खेळायचीच नाही आहे, घरीच बसल्यात, कोणी बी आलं नाही, त्यामुळे मला माझ्या नातसुनेची मंगळागौर करायची म्हणजे करायची. तेव्हा तू म्हणत असतो ना कायमच आमची सांगली अशी, आमची सांगली तशी, मग अख्ख्या सांगलीत बायका नाही आहे का? कुठे जिथे बायका भेटतात तिथून गोळा करून घेऊन ये, मला काय बी माहिती नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी काय गरज आहे आणि मी कुणाला बोलून आणू? आणि हे बघ, तू आणि ती निरूपा तुझी सून आहे ना दोघीजणी, मग तिघी मिळून खेळा की. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे ते खेळ काय असे साधे असतात का आणि या वयात मला झेपणार आहे का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही झेपणार ना, मग असले खेळ खेळायचेच कसे? मला तर असं वाटतंय ना, आजपासून ना तुम्ही या मंगळागौरच्या कार्यक्रमाची ना फॅशनच बदलून टाका. तुम्ही लुडो खेळा किंवा कॅरम खेळा, दुसरे खेळ खेळा. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, ए सत्या, तिकडे येऊन तुझी दाढी उपटेला, जास्त बडबड करू नको. हे बघ, तुला वाटतंय ना मी खुश व्हावं, मी इथे येऊन आनंदी असावं, मग मी एवढ्या लांबनं इथे माझ्या मंगळागौरचा कार्यक्रम दणक्यात व्हावा आणि माझी नातसून एकदम हसत असे सगळे खेळ खेळावे अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे तू जर माझा नातू असशील तर बायका गोळा करून घेऊन येशील, नाहीतर माझ्याशी बोलू पण नको. असे म्हणून आजी आता फोन ठेवते. तेव्हा सत्य म्हणत असतो, अगं म्हातारे ऐकून तरी घे, मी कुठून बायका आणू? इथे काय रस्त्याला म्हणत बसू का, ओ बायका इकडे या, थांबा, आमच्या घरी चला, काय करू मी आता? आता सत्या मात्र विचार करू लागतो. तर इकडे खूपच उशीर झालेला असतो. आता मात्र मीराच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. त्याच वेळेस रवी येतो आणि म्हणतो, अगं आजी किती वेळ झाला, अजून कोणीच आलं नाही का? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो ना, बघ ना कोणीच आलं नाही. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रवी तुला काही हवं होतं का? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही, मी असंच विचारायला आलो होतो, कोणी कसं आलं नाही गं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मला नाही वाटत आता कोणी येईल पण. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, काय मग ते सगळं बनवलंय त्याचं काय करायचं? तेव्हा आजी म्हणू लागते, रवी काळजी करू नको, मी सांगते ना तुला, बायका येणार आणि सगळे खेळ कसे दणक्यात होणार आहे. मीरा तू काळजी करू नको, नक्की बायका येतील. आता मात्र निरूपा म्हणू लागते, कधी येणार आहे तुमच्या बायका? कधी रात्र संपल्यानंतर? किती उशीर झाला या फुलवालीच्या ना मंगळागौरला बहुतेक कोणीच येणार नाही आणि काय येतील बायका हिच्या मंगळागौरला. तेव्हा आजी म्हणू लागते, ए निरूपा जरा तोंडावर आणि नीट बोल, तुला नाही ना चांगलं बोलवत तर गप्प बसून राहा. आता मात्र निरूपा मनोमनी हसत असते. त्याच वेळेस लगेच सत्या घरी येतो. आता मात्र सुरुवातीला सत्या एकटाच आतमध्ये येतो. लगेच निरूपा आता सत्याकडे बघून मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हा पनोती आला तर म्हणजे याने काही बायका वगैरे आणल्या नाहीत. तेव्हा लगेच निरूपा आता सत्याकडे बघत म्हणू लागते, आता काय तुझ्या बायकोची मंगळागौर होणारच नाही, त्यामुळे जागण्यात काही फायदाच नाही आहे. चला घ्या दरवाजा लावून, हा पनोती काही बायका घेऊन येणार होता का? तुम्ही याची वाट बघत होता ना, हा आलाय आता एकटा, हा काय बायकांना गोळा करेल आणि मग घेऊन असं तुम्हाला वाटत होतं ना, पण तो एक गुंड आहे. गुंडांना गोळा करून आणायचे सांगितलं असतं ना मग हे त्याला भारी जमलं असतं, पण बायकांना गोळा करून आणायचं काम त्याला नाही जमणार, हे तुम्हाला समजलं नाही ना? बरं जाऊ द्या, चला आता घ्या दरवाजा लावून. असे म्हणून निरूपा दरवाजा लावायला जाणार तेच बाहेरनं बायकांची खूप मोठी रांग आतमध्ये येते. आता एक एक करून सगळ्या बायका आतमध्ये येत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कोण आहात तुम्ही आणि माझ्या घरात काय करतायत, इकडे कशाला आलाय तुम्ही? आता खूपच बायका जमा झालेल्या असतात, पूर्ण घरच भरलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, एवढ्या बायका कुठून आलायत तुम्ही? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, माझ्या बायकोची मंगळागौर दणक्यातच होणार. तुला काय वाटलं, सोसायटीतील बायकांना तू घाबरवलं, त्यांना येऊ नका असं सांगितलं म्हणून हा खेळ होणारच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी कधी घाबरवलं आणि मी कुठे काय बोलले? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा, मी तुला चांगलंच ओळखतो, मी ओळखून आहे तुला, पण काळजी करू नको, या सांगलीत माझ्या खूप बहिणी वहिनी सगळ्याजणी आहेत हा, त्यामुळे मी त्या सगळ्यांना घेऊन आलोय. तेव्हा त्या सत्याला लगेच आठवतं की आजीचा फोन बंद होताच त्याने नंदूला फोन करून या सगळ्यांना बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, एवढ्या बायका. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, कोण आहात पण तुम्ही, कुठल्या आहात? तेव्हा लगेच आता त्यातले एक बाई म्हणू लागते, अहो मी नंदूची बहीण आहे आणि या सगळ्या आमच्या आजूबाजूच्या बायका आहेत. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, मग खेळायचे ना खेळ धूमकेतू, बघ किती बायका आलाय, आता कसे दणक्यात खेळ खेळायचे बरं का. तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो चला पटकन. तेव्हा लगेच आता चंद्याची बहीण म्हणू लागते, ए सत्या दादा, तुझी बायको लयच भारी आहे रे, एकदम भारी आहे. तेव्हा लगेच आता दुसरी बायको म्हणू लागते, अहो काकू भारी असणारच, आपला सत्यादा काही कमी आहे का? सत्यादाच एवढा भारी म्हटल्यानंतर त्याची बायको भारीच असणार ना. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तर आजी म्हणू लागते, चला चला मग काही जणी खाली बसून घ्या आणि चला बरं खेळ खेळायला. आता लगेच इथे खेळ सुरू झालेले असतात. मीरा आता सगळ्या बायकांबरोबर खूप छान अशी हसत मस्त खेळ खेळत असते. त्याच वेळेस आता सत्याने इथे मीराची आई आणि मधुलाही आता या कार्यक्रमासाठी बोलावलेलं असतं. आता मात्र मधू, मीरा आणि त्यांची आई तिघीही खूपच आनंदात असतात. मीराची आई तर मीराकडे डोळे भरूनच बघत असते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, चला चला पटकन दुसरा खेळ. आता इथे स्टेप बाय स्टेप सगळे खेळ खेळले जातात. तर आता सत्याही मीराकडे बघून टाळ्या वाजवत असतो आणि निरूपाकडे बघून मनाशीच म्हणत असतो, निरूपा तुला फुगडी खेळून चक्कर आली तरी चालेल, पण धूमकेतूचे मंगळागौरचे खेळ जबरदस्तच होणार दणक्यात. आता मात्र निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. तर इकडे आता फुगडीचा खेळ चालू होतो. सगळ्या बायका फुगडी खेळू लागतात. त्याच वेळेस आता लगेच चंद्याची बहीण म्हणू लागते, थांबा थांबा सत्यादा, तुझी आणि मीरा वहिनीची फुगडी झालीच पाहिजे, लाखात एक जोडी आहे की नाही, मग फुगडी तर व्हायलाच पाहिजे. असे म्हणून आता लगेच सत्या आणि मीराचे हात एकमेकांच्या हातात देतात. सत्या मात्र नाही नाही म्हणत असतो, पण मीरा खूपच आनंदात असते, त्यामुळे सत्याही फुगडी खेळायला तयार होतो. आता दोघेही मस्त अशी फुगडी खेळतात. तर आता दोघेही एकमेकांकडे बघतच राहत असतात. त्याच वेळेस आता फुगडी खेळून झाले तरी सत्या काही मीराचे हातच सोडत नाही, सारखा तिच्याकडे बघत असतो. तेव्हा लगेच आता त्यातल्या बायका म्हणू लागतात, अरे सत्यदा आता फुगडी संपली की हात सोड की, चल ना हो बाजूला. सर्वजण सत्याला जोरजोरात हसू लागतात. तर आता निरूपा म्हणू लागते, हे असले खेळ असतात का, यापेक्षा कितीतरी खेळ मी खेळायचे. आता लगेच त्या बायका कळशी हातात घेऊन खेळ सुरू करतात. तर आता मीराही त्यांच्याबरोबर खेळत असते. तर आता एक एक करून सगळ्या बायकांची कळशी खाली पडलेली असते, पण मीराची काही पडत नाही. मग तिचा एकटीचाच खेळ चालू असतो. त्याच वेळेस तिचा पाय घसरतो आणि तिची कळशी उंच उडते. ती खाली पडणार ते सत्या धावत येतो आणि मीराला पकडतो. आता मात्र मीरा मात्र सत्याकडेच बघत असते. त्याच वेळेस वरतून खाली पडणारी कळशी सत्या पटकन झेलतो आणि मीराच्या हातात देतो. तर इथे मीरा जिंकलेली असते, तिला खूपच आनंद झालेला असतो. तर हे सगळं बघून आजी तर खूपच आनंदात असते. त्याच वेळेस आता मीरा पुन्हा खेळ सुरू करते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, धडपडलीस ना, हौस खूप खेळायची, पण येतंय का काही? अगं तुझ्यावाने मी जेव्हा होते ना तेव्हा असे खेळ खेळायचे ना की लोक बघतच राहायचे. तेव्हा लगेच आता सगळेजण म्हणू लागतात, म्हणजे तुम्हाला एवढा भारी खेळ येतो का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग एक नंबर होते या फुगडी या सगळ्या खेळामध्ये मी. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, मीरा बघ तुझी सासू काय म्हणाली, पदर खोस आणि तयार हो, दोघीजणी फुगडी खेळा. तेव्हा आता लगेच सत्य म्हणू लागतो, हो हो निरूपा होऊन जाऊ दे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही कशाला, उगाच नको. तर आता सगळ्या बायका म्हणू लागतात, हो मावशी आम्हाला पण बघायची तुम्हाला कशी फुगडी येते, चला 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 बरं. तेव्हा आता निरूपा नाही नाही म्हणत असते, पण सत्या लगेच जोरजोरात टाळ्या वाजवायला लावतो. सर्वजण आता टाळ्या वाजवत असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांबा थांबा, अरे दोघींमध्ये स्पर्धा तरी लावू द्या. सत्या अजून तुझी बायको जिंकते की माझी बायको जिंकते कशी कळेल बरं? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप एकदम भारी बोलला, चला चला स्पर्धा होऊनच जाऊ द्या. आता लगेच निरूपा आणि मीरा दोघीही फुगडी खेळू लागतात. निरूपा मात्र खूपच घाबरत घाबरत फुगडी खेळत असते, पण इथे मीरा मात्र खूपच खुश होऊन दंग झालेली असते. आता ती जोरजोरात फुगडी खेळायला सुरुवात करते. इथे निरूपा म्हणत असते, थांब मीरा थांब, पण तिला काही ऐकायला जातच नाही. निरूपाला फार चक्कर आलेले असतात, ती खाली पडणार तेच थांबवून घेते. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही ठीक आहात ना?
तेव्हा लगेच आता निरूपा तिचा हात हिसकावते आणि म्हणू लागते, समजत नाही का, हो बाजूला, असे म्हणून तिथून निघून जाते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अगं ये निरूपा काय झालं, बघितलं ना धूमकेतू कसा गरगर गरगर फिरतो, त्याच्या आजूबाजूचे सगळे तारे दिसले असतील तुला. आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, वा धूमकेतू काय फुगडी खेळली तू, एक नंबर एक नंबर भारी हा. तेव्हा आता लगेच आजी मीराजवळ येते आणि म्हणू लागते, बघ मीरा झाली ना तुझी मंगळागौर दणक्यात साजरी. अगं बघ मी म्हटले होते ना सगळं काही ठीक होणार आहे. मग तू जेव्हापासून या घरात आली ना तेव्हापासून माझ्या आयुष्यात एक लक्ष्मीच्या पावलांनी सुख घेऊन सून आली ग. खरंच सत्याकडे बघ, असे म्हणून मीरा तर सत्याकडे बघू लागते. तेव्हा आजी म्हणत असते, बघ सत्याच्या चेहऱ्यावरती किती आनंद दिसतोय, खरंच कायम त्याला असं सुखात आनंदात ठेवशील ना ग, देशील ना त्याला हा आनंद. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी तुम्ही काळजी करू नका. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, मग करशील ना माझ्या सत्यावरती जीवापाड प्रेम? तू जर त्याच्यावरती जीवापाड प्रेम केलं ना तर तुझ्यावर जीव ओवाळून टाकेल माझा सत्या, खरंच खूप भारी आहे, असे म्हणून आता लगेच आजी मीराकडेच बघू लागते. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन असते. तेव्हा आता मीरा ओवाळणीचे ताट करते आणि सत्याला म्हणू लागते, इकडे या बरं, इथे बसा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय करते धुमकेतू, अगं आधीच बायको झाली, आता काय बहीण वगैरे होऊ नको. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, थांब रे. तेव्हा लगेच दिवा आता त्या ताटातील मीरा पेटवते. त्याच वेळेस निरूपा तिथे येते. निरूपा आता मुद्दामहून तोंडाने फुंकर मारून तो दिवा विझवते. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे दिवा तर विझला, ओवाळणीचा दिवा विझला म्हटल्यानंतर नक्कीच काहीतरी अवघड होणार आहे. त्याच वेळेस आता राजही मीराकडे ओवाळायला तिथे आलेला असतो. मीराची आई मधुही असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे भावाला ओवाळणीचं ताट विझलं म्हणजे नक्की काहीतरी अपशकून घडणार आहे, आता कोण जाणार आहे. इथे राज सर्वजण खूप घाबरून जातात. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.